नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण माहिती बघणार आहोत कुंकुमार्चनबद्दलची. कुंकुमार्चन म्हणजे काय, ते का करावं, कधी करावं आणि त्या अर्चन केलेल्या कुंकवाचं काय करावं, हे संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर कुंकुमार्चन ही देवीची अतिप्रिय सेवा आहे. तुमची कुलदेवी कुठलीही असू, पण तुम्ही ही आवर्जून सेवा करायची आहे. आणि ही सेवा कधी केली जाते तर पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी, नवरात्र, गुप्त नवरात्र या दिवसांमध्ये आवर्जून आवर्जून कुंकुमार्चन ही सेवा करावी, कारण कुंकू हे देवीला अतिप्रिय आहे. आपण कुठलीही देवी मातेची पूजा करताना आपण पहिल्यांदा तिला हळदी कुंकू अर्पण करत असतो. तर कुंकुमार्चन हे प्रत्येकाने केलं पाहिजे. असं काही नाही की ते स्त्रियांनीच करावं, तर स्त्री पुरुष दोघेही कुंकुमार्चन करू शकतात. तर बघा, कुंकुमार्चन करताना आपल्याला हळदीपासून बनवलेल्याच कुंकवाचा वापर करायचा आहे आणि प्रत्यक्ष कुंकुमार्चन कसं करायचं तेही मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर आपण जर आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतोय तर आपल्याला काय करायचं आहे, देवासमोर बसून छान आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. एक पाट किंवा चौरंगावर ते श्रीयंत्र ठेवायचे, एका वाटीमध्ये तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला हाताच्या या तीन बोटांनी अर्चन करायचं असतं. ही हाताचे तीन बोटांनी आपल्याला अर्चन करायचे. तर श्रीसूक्त म्हणत असू तर प्रत्येक ओवीनंतर आपल्याला नमो नमः असं म्हणायचं, परत दुसरी ओवी म्हणायची, परत नमो नमः असं करत आपल्याला अर्चन करायचं असतं. विशेष तिथीला आपण श्रीसूक्ताने अर्चन करावं. आता श्रीसूक्ताने जर 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आणि अर्चन करायचं, पण आपल्याला श्रीसूक्तामधली फलश्रुती ही शेवटच्या वेळेला म्हणायची. म्हणजे जर तुम्ही 16 वेळा किंवा 11 वेळा, 5 वेळा असं श्रीसूक्त म्हणणार असाल तर तुम्हाला फलश्रुती नाही म्हणायची. 5 वेळा म्हणून झाल्यावर 5व्या वेळेला आपल्याला फलश्रुती म्हणायची, किंवा 11 वेळा म्हणणार असाल तर शेवटच्या वेळेला आपल्याला फलश्रुती सकट वाचायचं आहे. आता फलश्रुती म्हणताना आपल्याला हात जोडायचे, तेव्हा कुंकुमार्चन करायचं नाही, फक्त हात जोडायचे आणि आपण ते फलश्रुती म्हणायची. तर बघा, कुंकुमार्चन ही सेवा स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. असं काही नाही आहे की फक्त स्त्रियांनीच करावं, पुरुषही ही सेवा करू शकतात. दुसरं म्हणजे कुंकुमार्चन आता आपण प्रत्येक वेळेला करणार तर त्या कुंकवाचं करायचं काय? बघा, कुंकुमार्चन केलेलं कुंकू, एकदा अर्चन केलेलं कुंकू आपण ते परत घेऊ शकतो. आता कुंकुमार्चनची सेवा आपली पूर्ण झाली की आपण थोडा वेळ ते तसंच ठेवून देऊ शकतो किंवा लगेच पण आपण ते एका डबीमध्ये काढून घेऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा पण कुंकुमार्चन करतो तेव्हा श्रीयंत्रावर जर आपण कुंकुमार्चन करणार असू तर ते कुंकू आपल्याला एका वेगळ्या डबीत काढायचं आहे. आपण जे देवांना दररोज पूजेमध्ये हळदी कुंकू लावतो तर त्या कुंकू आणि हे सेपरेट ठेवायचं. म्हणजे हे असं अर्चन केलेलं कुंकू आपल्याला देवांना लावायचं नाही आहे, देवपूजेमध्ये हे चुकूनही वापरायचं नाही, कारण हे आपण श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर वापरलेलं कुंकू हे त्यांना आपण अर्पण केलेलं असतं, तर ते कुंकू आपण इतर देवतांना नाही लावायचं. कुंकू हे परत परत श्रीयंत्रावर अर्पण केलेलं कुंकू आपण एका डबीत ठेवायचं. ते परत जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार तेव्हा तेच कुंकू आपण वापरू शकतो. आणि त्याच्यातलं कुंकू आपल्याला थोडंसं एका सेपरेट डबीमध्ये काढून घ्यायचं आपल्याला दररोज कपाळी लावण्यासाठी. तर हे कुंकू बघा, आपण याच्यावर सेवा केलेली असते आणि हे खूप सिद्ध होतं कुंकू. तर हे कुंकू आपल्याला एका छोट्या डबीत काढून घ्यायचं आहे आणि घरामध्ये आपण जेवढे पण लोक आहोत सगळ्यांनी हे कुंकू कपाळी लावायचे. कुठे बाहेर जाताना, घरात, हे दररोज आपण हेच कुंकू आपल्या कपाळी लावायचं. तर याच्याने काय होतं, नजरबाधा लागणं, बाहेरचे काही दोष लागणं, तर या गोष्टी याच्याने टळतात. तर हे कुंकू अवश्य आपण आपल्या कपाळी लावायचं, पण ते सेपरेट एका छोट्या डबीत काढून घ्यायचं. म्हणजे कुंकुमार्चन करताना काही वेगळे नियम नाही आहेत, फक्त आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. ज्या दिवशी आपण कुंकुमार्चन करणार आहे त्या दिवशी आपल्याला फक्त मांसाहार करायचा नाही आहे. आपली कुलदेवी कुठलीही कोणतीही असेल तरीही आपण कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. नाही तर ते आपण स्वतः घरातले सगळे लोक लावू शकतो. हे असं दुसऱ्या कोणालाही द्यायचं नाही, आपण ते घरातच वापरायचे आणि एकदा अर्चन केलेलं कुंकू आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. तर बघा, हा माझ्याकडे तुळजाभवानी मातेचा टाक आहे. तर आता याला पण आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं, नमस्कार करायचा आणि याच्यावरती आपण श्रीसुक्ताने पण अर्चन करू शकतो किंवा तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत म्हणत कुलदेवीच्या टाकावर अर्चन करू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, कुंकू असं आपल्याला 5 बोटामध्ये धरायचं आहे किंवा 3 बोटाने करू शकता. आता 5 बोटाने कसं करायचं ते मी दाखवते. आता देवीचा नवार्णव मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. तर आपल्याला काय करायचं आहे, पायापासून डोक्यापर्यंत देवीच्या कुठल्याही मूर्तीवर किंवा टाकावर कुंकुमार्चन करताना आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत अशा प्रकारे करायचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हणत आपल्याला अर्चन करायचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. तर अशा प्रकारे आपल्याला जर आपल्याकडे श्रीयंत्र नसेल तर असं आपण देवीच्या टाकावर किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर पण अर्चन करू शकतो. फक्त एक काळजी घ्यायची आहे की जर आता हे मी देवीच्या याच्यावर अर्चन केले तर हे कुंकू मी दुसऱ्या देवांना नाही लावायचं पूजा करताना. तर हे कुंकू हे आपल्याला आपल्या घरातल्या लोकांनी बाहेर जाताना किंवा दररोज हे कुंकू लावायचं. आणि श्रीयंत्रावर अर्चन केलेलं कुंकू वेगळं ठेवायचं, देवीच्या टाकावर अर्चन केलेलं कुंकू हे वेगळं ठेवायचं आणि जेव्हा परत तुम्ही अर्चन करणार त्यावेळेला आपण तेच कुंकू परत वापरू शकतो.
तर बघा हे असं माझ्याकडे श्रीयंत्र आहे. तर बघा हे असं माझ्याकडे श्रीयंत्र आहे, त्याच्यावर आपल्याला अर्चन करायचं आहे. तर आता श्रीयंत्राचं हे टोक आहे, याच्या लाईनमध्ये सरळ अशा एका लाईनमध्ये ज्या डॉट असतात तर ते आपल्याकडे होतील अशा पद्धतीने आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं असतं. आता देव्हाऱ्यात पण आपण हे असं ठेवायचं आणि या लाईनीत बघा बोट फिरवल्यावर त्या एकाच लाईनमध्ये असतात, या लाईन आपल्याकडे होतील अशा पद्धतीने आपल्याला हे श्रीयंत्र ठेवायचं असतं. तुमच्याकडे जरी श्रीयंत्र नसेल तरी तुम्ही लक्ष्मी माताची मूर्ती किंवा कुलदेवीची मूर्ती याच्यावर पण असंच वाटीमध्ये ठेवून अर्चन करू शकता. मी एक पाट घेतला, त्याच्यावर छान आसन दिलं, एक वाटी घेतली आणि आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आता हे माझं नेहमीचं कुंकू आहे जे मी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करते. तर बघा हे श्रीयंत्रावरती नेहमी असं कुंकू असलं पाहिजे. हे आपल्याला दररोज धुवायची गरज नाही आहे, हे आपण 15 दिवसातून महिन्यातून वगैरे पण धुवू शकतो. धुवून मग परत असंच आपण त्याच्यावर कुंकू अर्पण करायचं. दररोज देवपूजा करताना थोडंसं कुंकू त्याच्यावर आपण अर्पण करायचे. तर आता बघा आपण जर श्रीसूक्त म्हणत म्हणत अर्चन करत असू तर आपल्याला काय करायचं आहे, पहिली ओवी म्हणायची आहे आणि या 3 बोटांनी आपल्याला अर्चन करायचं आहे. तर नमो नमः असं म्हणायचं पहिली ओवी झाल्यावर. दुसरी ओवी म्हणायची, परत नमो नमः असं म्हणायचं. या 3 बोटांमध्येच आपल्याला कुंकू पकडायचं आहे आणि असं नमो नमः म्हणत अर्चन करायचं आहे. आता आपण जर 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणत अर्चन करत असू तर आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमो नमः. अर्चन करून झाल्यावर आपल्याला हे कुंकू आपण लगेच डबीमध्ये परत काढून घेऊ शकतो किंवा थोड्या वेळासाठी ठेवू शकतो आणि नंतर ते आपण असं एका डबीमध्ये काढून घ्यायचे. पण आपण जेव्हा श्रीसूक्त म्हणतोय तर तेव्हा समजा आता आपण 11 वेळा श्रीसूक्त म्हणून अर्चन करणार आहे तर आपल्याला फलश्रुती ही 11व्या वेळा म्हणायची आहे. म्हणजे 1 ते 10 वेळा म्हणताना आपण फलश्रुती नाही म्हणणार आणि 11व्या वेळेला म्हणताना आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. पण फलश्रुती म्हणताना आपल्याला अर्चन नाही करायचं, फक्त हात जोडून बसायचं आहे.